नमस्कार, हर्षदा स्टेशनरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या अ, गण गणेशोत्सवासाठी आपल्याकडे भर भरपूर व्हरायटी आहेत, तुम्हाला दाखवतो. आता ह्या बघा, ह्या माळा आहेत. ह्या जवळजवळ सहा साडेसहा फूट लांबीच्या माळा आहेत. अगदी सुंदर, अगदी चकचकीत माळा आहेत त्या. आणि ह्या झेंडूच्या माळा आहेत, झेंडू आणि लटकन, हे लटकनमध्ये माळा आहेत ह्या. आणि ह्या साधा झेंडू, आपला रेग्युलर जसं झेंडू असतोय त्या पद्धतीच्या माळा आहेत ह्या. ह्या पन्नास रुपयाला एक आहे, डिस्काउंटमध्ये कमी करून देण्यात येते. आणि ह्या साधा लटकन म्हणतोय आपण, ह्या पण एकशे वीसला जोडी आहे, त्याच्यात पण आपण कमी करून देऊ शकतोय. ही घंटी माळ आहे, हे पण लटकन आणि घंटी माळ हे रंगीबेरंगी आहेत, केशरी आणि पिवळा असं कॉम्बिनेशनमध्ये येते ते, हे पण कमी करून देता येते. आणि हे लाल आणि पिवळा लटकन असं सुंदर अगदी मस्त कॉम्बिनेशनमध्ये आहे. हे अशा प्रकारे मोगरा, रेड, पिवळा आणि लाल असे झेंडू आहे. आणि ह्याला मोगऱ्याचं असं मस्तपैकी छानपैकी असं लटकन लावलेलं आहे. ह्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे पण सुंदर अगदी बघा, कापडी, ही कापडी पूर्ण वर्किंग कापडीमध्ये येते. आणि हे मोगरा टाईप अगदी सुंदर बघा, हे लटकन आहे छानपैकी अगदी गणेश चतुर्थीसाठी आपण या अगदी खरेदीसाठी. आणि हा झेंडू बघा, सुंदर अगदी मोगरा टाईप लटकन आहे, मोगरा आहे आणि मोठा झेंडू आहे हा. हे कापडीमध्ये येते थोडंसं. आणि झेंडूची साईज बघा याची अगदी सुंदरपैकी दिसते बघा. हे. ही माळ वेगळ्या प्रकारची आहे बघा. ही ला मोगरा आहे, लाल, अगदी सुंदर, अगदी वर्किंग कापडामध्येच येते, प्लास्टिकमध्ये नाही आणि टिकाऊ वॉशेबल आहे. हे जास्वंदमध्ये येते, अगदी गणपती बाप्पाला आवडण्यासारखं जास्वंद आपल्याकडे मिळेल अगदी सुंदरपैकी. आपल्याकडे व्हरायटी पण भरपूर आहे. ही पण बघा मोगरा अगदी सुंदर, अगदी बघा ही डिझाईन कशी छान वाटते. आणि याचा झेंडू पण अगदी झुपकेदार आहे. बघा, लाल मध्ये आहे, केशरी, लाल, पिवळा, याच्यामध्ये भर भरपूर व्हरायटी आहे. आणि ह्या वेली वगैरे आहेत बघा, फुलं अगदी सुंदरपैकी वेली फुलं हे बनवलेलं आहे. ही पानं आहेत, आपण ती अंजनीची पानं म्हणतोय त्या पद्धतीच्या प- ह्याची पानं आहेत, ती प्लास्टिकमध्ये येतात, अगदी नॅचरल सारखे वाटतात. ही बघा, अगदी हिरव्यासारखी अगदी सुंदर दिसतात बघा ही पानं. ही आहेत, ही पानं आहेत. त्यानंतर अ, बऱ्याच व्हरायटीमध्ये हे गणपतीच्या गळ्यामध्ये लागणारे कंठी हार आहेत, रुद्राक्ष, मणी, हे बघा मोत्याच्या पण हार आहेत. हे कापडामध्ये येते. हे बघा.
अगदी सुंदरपैकी येते. ह्याच्यामध्ये ॲपल, सफरचंद आणि हे आपलं स्ट्रॉबेरी आणि हे ऑरेंज आहे, मोसंबी मोसंबी अशा प्रकारची लटकन आहेत. त्यानंतर बऱ्याच सगळ्या प्रकारची फुलं आहेत. पूर्ण व्हरायटी आहे आपल्याकडे फुलांची, पाहिजे त्या प्रकारची व्हरायटीची फुलं मिळतील. अगदी सुंदर वेली आहेत. हे असे पाठीमागे गणपती बाप्पाच्या अडकवायसाठी हे मस्त छान छान अगदी असे झुपके आहेत. त्याला पाठीमागे असं हुक येतोय अडकवायसाठी. हे बघा फुलं आहेत अजून. फ्लावर पॉट अगदी सुंदर. हा पॉट जो आहे थोडा सुंदर आहे बघा खणखणीत. आणि याचे हे बघा किती आहे वर्किंग छान आहे. आणि महत्वाचं हे सुद्धा कापडीमध्येच येते, हे असं प्लास्टिकमध्ये वगैरे नाही आणि टिकाऊ आहे, वॉशेबल आहे. त्यानंतर या छोट्या कुंड्या आहेत अशा, अगदी याचे फुलं वगैरे बघा अगदी सुंदरपैकी आहेत. अशा कुंड्या भरपूर आहेत आपल्याला अवेलेबल. हो, आपल्याकडे गणपती डेकोरेशनसाठी बऱ्याचशा म्हणजे स्टोन म्हणतोय आपण, ते स्टोन आहेत किंवा त्याला चिकटवायसाठी वगैरे त्या पट्ट्या वगैरे आहेत आमच्याकडं. आणि हे आहेत बघा महत्वाचं, त्याचं पैंजण वगैरे वापरतोय ते आपण आहे, लेस आहेत, दुपट्टा आहे. आणि वर्किंगसाठी जे हे लागतंय आपल्याला, काय म्हणतोय आपण ते मोठे मोठे स्टोन वगैरे आहेत बघा ते. त्यानंतर किरीट आहेत, बिडी बॉम्ब म्हणून असतोय लहान मुलांचा, अगदी आवडीचा आहे. फटाकडी अशी असते की माचीस माचीस सारखं असं पेटवून टाकल्यानंतर फटाकडी सारखा आवाज येतोय. दुसरी गोष्ट ही सापाची गोळी असते, साप गोळी म्हणतात त्याला, ते आपल्याकडे आहे. त्यानंतर चंद्रज्योती आहेत, बिग हे भुईचक्र आहे. त्यानंतर हे केपा आहेत बंदुकीत वाजवायच्या वगैरे. सगळ्या प्रकारच्या लहान मुलांना लागणार हे फोटो फ्लॅश म्हणून नवीन यावर्षीच आलेला आहे. फोटो फ्लॅश ही फटाकडी नवीन मध्ये आले. त्यानंतर आपल्याकडं मोठ्या फटाकड्या बॉम्ब आहेत, बिग हुक्का आहे, पाऊस म्हणतोय आपण त्याला, पाऊस आहे, लहान आहेत मोठे आहेत, बऱ्याच प्रकारचे व्हरायटी आहेत आपल्याकडे. बंदूक अशा आहेत लहान मुलांसाठी, छोट्या बंदूक आहेत, मोठ्या आहेत, त्या अशा छोट्या पण आहेत, अशा बंदूक आहेत आपल्याकडे. सर्व प्रकारच्या गणपती डेकोरेशनसाठी हे लागणारे कागद वगैरे आहेत, चकचकीत कागद, भरपूर प्रकारचे व्हरायटी आहे आपल्याकडे कागदांची पण. दुसरी गोष्ट, ह्या मोठ्या रामजीच्या फटाकड्या ज्या आपल्याला वाजवायसाठी लागतात त्या आहेत आपल्याकडे, बॉम्ब आहेत.
गणपती बाप्पांच्या टोप्या आहेत आपल्याकडं. हे डेकोरेशनसाठी हे बघा, हे सुंदर अगदी पाहिजे तेवढे छान पाठीमागं लावून याला फुलं वगैरे लावता येतात, पाहिजे त्या पद्धतीत आपल्याला डेकोरेट करता येते. हे वेली लावता येतात, अजून आपल्याकडे वेली आहेत त्याच्या. आणि पाहिजे तेवढं असं मोठं सुंदर पाठीमागं डेकोरेट किती करायचं आहे त्या पद्धतीत करता येते. ह्याच्यात दोन तीन प्रकारचे आपल्याकडे आहेत वेली. डिझाईनचं थर्माकोल आहे, प्लेन थर्माकोल आहे. आणि गणपती बाप्पा मोरया या प्रकारचं बॅनर आहे आपल्याकडे.